22 वर्षीय आदेश नंदू घोरपडे याचे बीड जिल्ह्यातील दादेगाव येथील एका मुलीसोबत प्रेमसंबंध होतं. दोघेही एकमेकावर जीवापाड प्रेम करत होते. याची माहिती मुलीच्या कुटुंबियांना समजली. तिच्या कुटुंबियांनी तिचं लग्न दुसऱ्या मुलासोबत ठरवले होते. याची माहिती घोरपडे याला मिळाल्यानंतर त्याने मोहित निमशे व इतर चार मित्रासह 30 मे रोजी दादेगाव गाठलं. मुलीची भेट घेतली. तू मला सोडून जाऊ नकोस, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, ए पिल्लू ऐक ना. यावेळी दोघांनी रातोरात पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु भिंतीलाही कान असतात या म्हणीप्रमाणे याची भनक लागली आणि तिथे मुलीच्या नातेवाईकांशी त्याचा वाद झाला. यावेळी तुला आम्ही सोडणार नाही, तू कुठेही जा, आमची मुलगी तुला मिळणार नाही. या वादानंतर घोरपडे व निमशे दुचाकीवरून पळून आले, तर त्यांचे इतर मित्र चारचाकीने परतले. यानंतर मुलीच्या नातेवाईकांनी पाठलाग सुरू केला. दरम्यान घोरपडे व निमशे हे टाकळी काजी शिवारातून जात असताना पिकअप वाहनानं त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत घोरपडे यांचा जागीच मृत्यू झाला. आईला एक संशय आला आणि भयंकर घटनेचा उलगडा झाला. या प्रकरणात पोलिसांनी विश्वजित सुभाष पोटे वय वर्ष 25 आणि संकेत बाळासाहेब बंडाले यांना अटक केली आहे. प्रेमसंबंधातून हा खून झाल्याचं निष्पन्न झालं आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.